जुळावे आणि मला चांगला प्रतिसाद प्रतिसाद द्यावा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तरी तुम्ही ते नक्कीच नक्कीच बघावे व तुम्ही माझे लाईव्ह का नाही बघत हे मला कळवावे, कारण की मी दोन तीन वेळा लाईव्ह आलेली आहे, तरी तुम्ही माझ्या लाईव्हला काहीच प्रतिसाद देत नाही आहे. की मी लाईव्ह यावे नाही असे तुम्हाला वाटते का? आणि माझ्या प्रश्नाचं कमेंट करून उत्तर द्यावे. मी लाईव्ह व्हिडिओ बनवते तेव्हा माझ्या लाईव्हमध्ये एकही प्रेक्षक नसते, कारण मला सपोर्टची खूप गरज आहे आणि लाईव्ह आल्यामुळे मला त्याची चांगलीच मदत मिळणार, म्हणून मी ही लाईव्ह करण्याचा प्रयत्न करते. तरी हे तुम्ही सर्वांनी माझ्याशी जुळावे व माझ्या लाईव्हमध्ये ऑनलाईन येऊन काही तुम्ही माझ्याशी थेट बोलू शकता व चर्चा करू शकता की मी अजून कसे इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवले पाहिजे व तुम्हाला काय कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडेल, नक्कीच नक्कीच सांगा. मी तुमच्यासाठी आता सणासुदीचे दिवस आलेले आहे, तरी मी तुमच्यासाठी तेही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आमच्याकडला आमच्याकडील मोसम आज खूप पावसाचा झालेला आहे. तुमच्याकडे कसे आहे वातावरण आहे? आमच्याकडे थोडा थोडा पाऊससुद्धा चालू आहे. तुमच्याकडे कसे वातावरण आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा व तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कोणत्या पद्धतीने आणि कशा प्रकारे बघायला आवडेल ते नक्कीच मला कमेंट करून सांगा व मी तुमच्यासाठी तसेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला खूप चांगले खूप चांगला प्रतिसाद देत आहे, पण व्ह्यूज खूप छान येत आहे, पण सबस्क्रायबर वाढत नाही आहे. एक सबस्क्रायबर एक सबस्क्रायबर जर एक एक जर सबस्क्रायबर जर वाढत गेले तर मलाही खूप सपोर्ट होणार आहे, खूप सपोर्ट होणार आहे. आणि तुम्हाला ते कसे वाटणार ते नक्कीच सांगा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे आणि तुम्ही मला कमेंट करून सुद्धा सांगू शकता मी तुमच्यासाठी कसले व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करणार. तुम्ही मला सजेस्ट करा, मी तसेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडेल का तुम्ही नक्कीच सांगा की तुम्हाला माझे घरगुती ब्लॉग्स बघायला आवडेल की सणासुदीचे व्हिडिओ बघायला आवडेल. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तरी तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जुळत जा, मला सबस्क्राईब करून ठेवा आणि मला सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच मी समोर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की मी मी मध्यमवर्गीय घरातीलच आहे मध्यमवर्गीय घरातीलच आहे आणि तुमचा सपोर्ट मला खूप जरुरी आहे. तरी तुम्ही मला सपोर्ट करणार अशी मी आशा करते. तशी आशा करते. आणि एक सबस्क्रायबर जुळलेले आहे, तरी मी एक सबस्क्रायबर जुळलेले आहेत, तरी मी त्यांच्यासोबत एक सबस्क्रायबर जुळलेले आहेत. जी के काटकर, जय शंभू नारायण. आम्ही अमरावती जिल्ह्या या गावामध्ये राहतो. तुम्ही कुठले आहेत? तुम्ही कुठले आहे नक्कीच कमेंट करून कळवा. भातकुली जैन. आम्ही भातकुली जैन या गावामध्ये राहतो. अमरावती जिल्ह्यातील भातकुली जैन या गावामध्ये राहतो आम्ही. तुम्ही कुठले आहात? तुम्ही कुठले आहात नक्कीच कळवा. हो, माझं लग्न झालेलं आहे. अच्छा, पुणे. अच्छा, ठीक आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला कसे वाटतात? मी घरगुती व्हिडिओ बनवते. तुम्हाला माझे व्हिडिओ बघ बघायला कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा.
एकदा नाही बघितला, आता बघण्यास आता बघत जा. घरगुती कसले अशाच घरगुती टॉपिकवर मी व्हिडिओ बनवते आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा, तुम्हाला ते नक्कीच छान वाटणार, नक्कीच छान वाटणार. तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवते. तुम्ही short video short video reels बनवते मी. माझ्या रील्स जाऊन बघा, रील्स जाऊन बघा कसे वाटतात तर नक्की सांगा. मी शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि आता मोठे ब्लॉग्स बनवण्याचा पण प्रयत्न करण्यात आहे. माझी इंस्टाग्राम I D आहे पुजा पंकज काटोलकर, Pooja Katolkar. Insta I D Pooja Katolkar, Facebook I D Pooja Pankaj Katolkar. आणि तुम्ही यूट्यूबची I D तर बघितलेलीच आहे, तुमची हीच आहे. ओके ओके, ठीक आहे. हो हो, देते मी फॉलो देते तुम्हाला. हो हो, फॉलो फॉलो देते तुम्हाला इन्स्टाला. हो हो, जाऊन पाहते. हो, हावलो जाऊन पाहतो ना, याचाच असो. हो हो, देते मी तुम्हाला इन्स्टा I Dila follow देते. माझं लाईव्ह बंद झालं की तुम्हाला इन्स्टा I Dila me follow देते. हो हो हो, सर्च करते नंतर. आता सध्या लाईव्ह आहे ना मी, नंतर करते तुम्हाला. आणि दुसरे सबस्क्रायबर पण जुळलेले आहे, पण त्यांचा काही मेसेज येत नाही आहे, त्यांची कमेंट नाही येत आहे. त्यांनी कमेंट करून नक्कीच जुळावे, त्यांची ओळख द्यावी.
ओके, मी सर्च करून सांगते. ओके ओके सांगते. दुसरे सबस्क्रायबर पण जुळलेले आहेत. त्यांनी त्यांची ओळख सांगावी. लाईक करून घ्यावे. लाईक करावे. माझ्या लग्नाला पाच वर्ष झालेली आहेत. आणखी काही विचारायचं आहे तुम्हाला? नाही, मला मूल नाही आहे. बिझनेस करतात ते. आमच्याकडे स्वतःचं बूट हाऊस आहे. ओके. भूत हाऊस नाही, बूट हाऊस. आमचं स्वतःचं बूट हाऊस आहे. हां, शू शॉप म्हटलं तरी चालेल. हां, शूज. भूत हाऊस नाही, शूज हाऊस. बूट हाऊस. आणखी दोन सबस्क्रायबर जुळलेले आहेत. हो, ठीक आहे. आणखी एक सबस्क्रायबर जुळलेले आहेत, त्यांनी कमेंट करावी. त्यांनी त्यांची ओळख द्यावी.
लाईक करून घ्या. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे खूप पाऊस येत आहे. नाही. नाही, माझा बड्डे ऑक्टोबरमध्ये असतो. आणखी काही विचारायचं आहे? एक सबस्क्रायबर अजून जुळलेले आहे, त्यांनी कमेंट करून सांगावे. कमेंट करावी, लाईक करावी. आणखी काही विचारायचं आहे का? नाही नाही, माझा बड्डे अठरा ऑक्टोबरला नाही, माझा बड्डे अकरा ऑक्टोबरला असतो. एक सबस्क्रायबर आणखी जुळलेले आहे, त्यांनी लाईक करून घ्यावे. कमेंट करावी. लाईव्ह चॅट चालू आहे तरी त्यांनी त्यांची ओळख करून द्यावी. एक नवीन सबस्क्रायबर जुळलेले आहेत, त्यांनी त्यांची ओळख पटवून द्यावी. चला तर मी आता ऑफलाईन जात आहे. चला मी आता ऑफलाईन जात आहे.